ganpati बाप्पासाठी नैवेद्य.
देवा काळजी. आणि टी शर्ट पण तुमचं भारी आहे, देवा काळजी.
बाहेर इलो तर काय
हेल्मेटच घालू भया त्याका.
हे बसतले ना.
ये लाडू डायरेक्ट थ्रो कानार नाकार.
हे घ्या बसलो तो देवतो नाही मरा.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज असं गणेश चतुर्थी, तर सगळ्यांका गणेश चतुर्थीचे खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांच्या घरी बाप्पा इले असतले आणि सगळ्यांच्या घरी प्रसन्न वातावरण असतला. तर आता आम्ही ganpati बाप्पा आसनावरती ठेवलं आणि आता थोड्याच वेळात भटजी काका येतील, त्याच्यानंतर पूजा होईल आणि त्याच्यानंतर बघूया जेवण वगैरे काय बनवतात ते. तर खूप आनंदाचा दिवस असा आज. वर्षभर आम्ही ज्या दिवसाची वाट बघतो तो दिवस आज इलो फायनली. तर आता 11 दिवस फुल मजा मस्ती असतली या, भजना वगैरे आरती वगैरे सगळी मजाच असतली या. तर चला पटापट व्हिडिओ सुरुवात करूया. तर आता आम्ही वाट बघतो भटजी काका कधी येतात त्याची. आमची पुजारी तयार असत, एकदम पारंपरिक पोशाख. काय बोलतो ते का पारंपरिक काय म्हणतात तो बाबानू?
सोवळा नेसल.
सोवळा सोवळा. आणि ganpati बाप्पा.
मीशं विघ्नराजं नमामि. कस्तुरीतिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नमोतिकं करतले वेणुकरिकङ्कणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपास्त्रीपरिवेष्टितो विजयते गोपालचूडामणि. यन्मंगलं महेंद्रस्य प्राप्तिदौ समागमे ऋषिभिः स्तूयमानस्य शरणान्मः. माधवाय नमः, गोविंदाय नमः. तामनात सोडा पाणी हात जोडा. विष्णवे नमः. मधुसूदनान्मा त्रिविक्रमान्मा वामनान्मा श्रीधरान्मा ऋषिकेशान्मा पद्मनाभान्मा दामोदरान्मा संकर्षणान्मा वासुदेवान्मा प्रद्युम्नान्मा अनिरुद्धान्मा पुरुषोत्तमान्मा अधोक्षजान्मा नारसिंहान्मा अच्युतान्मा जनार्दनान्मा उपेंद्रान्मा हरयेन्मा श्रीकृष्णाय नमः. पळीभर पाणी सोडा खाली. यो देवसवितास्माकं देवधर्मादिगोचरे प्रेरयत सतद्वर्गस्तद्वरे नमोपास्महे. तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणश्चैव सर्व विष्णुमय जगत. सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकाः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपा धूम्रकेतुर्गणाध्यक्ष भालचंद्रो गजानना द्वादशेतान्नामानि यः पठेत् शृणोदपि. विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटाशैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभे तो बरा रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
पीतांबर फणीवर वंदना, सरळ वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव.
जय देव जय देव जय.
तर आमच्या गणपती बाप्पाची पूजा झाली आहे. मस्तपैकी फुलं वगैरे लावून हार घातलो आणि प्रसाद पण खाल्लो आता. आणि इकडे चालू असा जेवण, फोडणे घातले नाही काहीतरी.
जेवण.
उसळ,
सांबारा दे सांबारा.
उसळ, सांबारा,
सांबारा, उसळ, फरसबी,
5 भाजी होताच.
कोबी,
फुला बघा फुला यांना काढल्या ना आरुश्री.
परत ह्या वाटाणा बटाट्याची भाजी, अळूचे वडे, पापड, लोणचा,
<laughs> अळू वडी हा.
होय, तुमचा फेवरेट असा.
वा मस्तपैकी आंबट बिंबट करा.
सांबारा, डाळ.
माका बोलतात काय माहिती आहे, माका ना खंयची खंयची भाजी आवडत नाही म्हणता, माका ना माझ्या आवडतात ते भाजी घेऊन आवडत हे कर बनव म्हणून सांगतात. मग आता तुम्ही सिलेक्ट करा तुम्हाला काय पाहिजे. पण सगळ्यांना थोडे थोडे वाढायला लागणारच आहे भाजी, मग खायची सगळे सगळे खाऊ
खाऊक होते देवाची
थोडी थोडी घाला,
शिकायचे.
वाडी म्हणून खाऊक होती देवाची प्रसाद.
इतकी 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 इतकी.
हा, सगळं खाऊ शिकायचे, एक एक चमचा जातलो सगळ्यांना.
हा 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 हा
लय वाढू.
मग लागली तर मग द्यायची एक्स्ट्रा तरी
ओके. काय आणलं? मोदक सुरुवात झाली आहे बनवूक. एक राऊंड झालो ना.
ते कोण ठेवल्यात?
हे बघा.
ठेवू.
अजून एक राऊंड होतो की दोन.
अजून एक होतं ना.
भरपूर करतो अरे.
वहिनी पण असा, आरुश्री पण.
ते खाली ठेवू ना.
हळदीची पाना.
ना असं काय नाही, खाली ठेवली तरी होतं.
पूजा लवकर झाली आमची. किती मोदक बनवचे आहेत गो?
21 मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे, पण आम्ही थोडे जास्त बनवणार.
ओके, 121.
121 नाही, 21.
नाही बनवतालाच किती विचारतोय.
थोडे जास्त बनवणार तरी 30 एक.
ओके, वहिनी पण भारी बनवते.
तर तुमकाच येत नाही असं बोला.
माका ते चारच पाकळी येतात बनवून.
कसं?
म्हणजे तुम्ही केलास बघ 15-16 साईडचे झालर, तसले चारच येतात मग.
हम्म हम्म हम्म. मग अजून काय पाहिजे ना?
हे बघ कसं दिसतं टेक्स्चर, असं नाही
चिकटतात.
मोठं मोदक. वा, दोन झाले. हो मस्त झालं ना झालर झालर.
हो ना, हो ना.
हेवाच फुटलो आहे तो बाहेर नाही येऊचो.
हा, ते पीठ कडक झालेलं ना म्हणून ते
हा
मळून नाही घेतला मी.
ओके, मळूचा.
हा, मळून मळून हे करा. हे बघा आता हे पीठ बघा किती कडक आहे. आता हे पीठ मळायचं, त्याच्यामुळे तो फाटलो.
ओके, हे बघ, हे पण भारी झालं. ह्याच्यावरती तर ह्या टाकू काय केशर.
हा काय आपल्याकडे?
जा ना आला केशर लय महाग असतं नाही.
आपण आणलं नाही,
केशराचा लोक.
भारी झाला.
केशर लावते होते.
जेवण तयार झाला, थोडासा बाकी आहे. आणि आता इकडे वाडीची तयारी, नैवेद्य.
पण गेले ना आज किती आहे? चालले मोठा हळूहळू
जेवण तयार झाला आणि आता नैवेद्याची तयारी. वा, 21 आहेत,
किती आले आई?
21.
21 आहेत गो.
होय.
ओके,
आता ठेवते
आणि ते 5 प्रकार पण आहेत ते.
5 प्रकारची भाजी आणि 5 प्रकारचे गोड पदार्थ. हे बघा, बराच काय काय बनवले मी मस्त.
सगळं त्याच्यातच.
आणि अळूवडी.
पुढे जाऊन दाखव ना काय काय आहे ते.
ओके थांब. अळूवडी ही कसली भाजी?
फरसबी, वालीची, वाटाणा, बटाटा उसळ,
फरसबी, कोबी, वालीची उसळ, काळ्या वाटाण्याची उसळ, डाळ, भात,
काळाची उठण नाही, सांबारा
सांबारा बोलतो ते का?
काळ्या वाटाण्याचा सांबारा, मोदक, नेवरे, अजून काय काय प्रकार असतात बरेच.
उसळ इकडं नाही मोदक.
आणि हे देवांची वाडी.
पापड वाढीत नको लावायचं. पापड असतं ते वाढीत नाहीत नाही.
ओके, आणि इकडे आता बाकीचे अळूवडी तयार होतात.
इकडं
चला,
नैवेद्य
गणपती बाप्पासाठी नैवेद्य.
देवा काळजी. आणि टी शर्ट पण तुमचं भारी आहे, देवा काळजी.
अंगात लावतात का देवा काळजी हे बघ.
असं ठेवायचं ना?
होय होय, बाप्पा जाऊ.
होय तर हा
ओके, मस्त बनवलास काय काय.
काही
5 प्रकारची भाजी, 5 प्रकारचे मोदक बिदक काय तर.
तरी पापड पण नाही वाढलं. काय रे, पापड आम्ही नाही वाढीत देवाक.
पापड लोणचं नाही मारत.
चला नैवेद्य दाखवून घेऊया, त्याच्यानंतर बघूया आजच्या दिवसभरात काय काय होता. रात्री भजनाक पण जायचं असं, ते पण थोडेसे तुमका शॉर्ट दाखवतले, बघूया. तर मित्रांनो रात्रीचे 8 वाजले आहेत आणि आता भजनाक सुरुवात झाली आहे. मीच लेट झालंय, भजन सुरू झाला पुढे.
तुमच्याकडे काय खाव खाऊ काय तुमच्याकडे?
अमोल पाय वाईटवर कर.
आगे खाऊ काय तुमच्याकडे?
हा काय ते?
भजना काय तुमच्याकडे?
आमच्याकडे खटखटे लाडू शेवाची.
मग मारतली एकामेका. पहिल्या भजनाक आमका काय काय गावलं रे? समोसो, वेफर, केक आणि फ्रुटी. सगळ्यांनी दाबून खाल्यानी या. आणि आता दुसरा भजन असा बंब्या काकाकडे. बुवा बघूया आता कोण बसता.
आमच्याकडे बाबा खटखटे लाडू असत.
खडखडे लाडू.
हा शेवाची होता.
ए खडखडे लाडू आहेत.
गॅरंटेड कपाळ.
लाडू घेऊन इलो. घेत नाही ह्याने घेतलं नाही मारू का?
चहा केला मा चहा असा मा
खडखडो लाडू बाहेर इलो तर काय
हेल्मेटच घालू भया त्याका.
हे बसतले ना.
ये लाडू डायरेक्ट थ्रो कानार नाकार.
हे घ्या बसलो तो देवतो नाही मरण जाऊ.
दोंडवा चाय घ्यावा चाय.
असा वाटलं तो.
काय दिसत ना काळी चाय.
काय काय माणसं पहिली अरे कमी कमी टाकलेले आहे.
चाट टाकू नको रे लाडू.
कमी टाकलेले हा.
कप एवढे मोठे दिले बियात घेऊन, एवढे मोठे कप बियात.
सकाळी खूप केले.
भारी रे, आज जेवक नको हा. वडो आणि केक. कोणचो बड्डे होतो?
दीपक राऊत.
दीपक काकाचो. मागाशी समोसो घालव दाखवलंय नाही, घाई घाईत खाऊन इलो. आणि आता हाय वडा. पब्लिक.
हो काय या, हे बघा गप खाऊ खाऊ देत नाही.
नमस्कार माझा.
घरी करीत होते काम धंदा,
तर मित्रांनो, रात्रीचे 3 वाजून 11 मिनटं झाली आहेत. रात्रीचे म्हणायचे काय सकाळचे. तर सगळी भजनं करून इलो. 7 भजनं होती आणि बाकीची आरतीच केलं, कारण सगळी जर भजनं केलं तर सकाळचे 6 वाजले असते. पहिल्यापासून आमच्याकडे परंपरा होती की पहिल्या दिवशी सगळ्यांकडे भजनं असतात आणि शेवटच्या दिवशी म्हणजे ganpati ज्यांचे जावचे असतात त्या दिवशी भजनं असतात. तर अशी परंपरा होती, पण सकाळ व्हायची त्यामुळे अर्धी भजनं आम्ही आता करतो पहिल्या दिवशी आणि नंतरची दुसऱ्या दिवशी करतो. तर उद्या पण 5-6 भजनं असतली आहेत. तर आजच्या व्हिडिओत एवढाच. आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.